एक पश्चिमी विक्षोभ उत्तर पाकिस्तानवरून पुढे येत आहे. अजून एक पश्चिमी विक्षोभ लॉन्जिट्यूड 55 डिग्री ईस्ट व लॅटिट्यूड 32 डिग्री नॉर्थला तयार झालेले आहे. हवेची चक्रीय स्थिती नॉर्थवेस्ट राजस्थान व लगतच्या पंजाब व हरियाणावर आहे. तसेच जेट स्ट्रीम अजूनही उत्तर भारतावर आहे. त्यामुळे 30 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत राज्याच्या नॉर्थ सेंट्रल भागात वेळोवेळी उत्तरेकडून हवा येण्यामुळे किमान तापमानात काही घट होण्याची शक्यता आहे. 31 जानेवारीनंतर वेळोवेळी आकाश अंशतः ढगाळ राहण्यामुळे कमाल तापमानात सुद्धा घट होण्याची शक्यता आहे. राज्याच्या नॉर्थ सेंट्रल भागात तुरळक ठिकाणी हलके धुके पडण्याची शक्यता आहे. पुणे व परिसरातील हवामानाचा अंदाज असा असेल. पुण्यात आकाश निरभ्र राहील. पुढील 72 तासात हलके धुके पडण्याची शक्यता आहे. 31 जानेवारीनंतर 1 किंवा 2 दिवस आकाश अंशतः ढगाळ राहील. 30 जानेवारीनंतर किमान तापमानात साधारण 3 डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे. 31 जानेवारीनंतर 1 ते 2 दिवस कमाल तापमानात साधारण 2 ते 3 डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 1 व 2 फेब्रुवारीला दिवसा थंडी जाणवेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.